Hello everyone, good morning all. आपल्या supermom या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि बऱ्यापैकी उशिरा म्हणजे जवळजवळ साडेसात पावणे आठला मी उठलेली आहे. आणि उठून करायचं काय, ॲक्च्युली काय झालं ना, करीनाचं जे वॉशिंग मशीन आहे बघा माझ्या मागे, त्याचा जो ड्रेन पाईप आहे ना तो असा पसरवावा लागतो टॉयलेटमध्ये आणि मग ते पाणी जातं. तिने मला सांगितलं, मम्मा दोन बेडशीट आहे ना ते वॉश करून ठेव, मला आल्यानंतर फ्रेश बेडशीट लागेल. मी मशीन रात्री लावलं, मशीन झालं, मशीन बघते तर बेडशीट असे पाण्यामध्ये डबडब. मी तिला म्हटलं, अगं हे तर काय पाणी मशीनमध्ये पाणी साचलंय म्हटलं डबडब. माझ्या लक्षातच आलं नाही. ती बोलली, मम्मा तू म्हटलं बरोबर लावलं ना बाई, आता तिचं वेगळं माझं वेगळं. मी पुन्हा लावलं आणि मग रात्री झोप लागून गेली, उशिरा बघितलं होतं मी. सकाळी उठून बघते ते परत तसंच. आणि मग मला एकदम क्लिक झालं की अरे आपण हा पाईप पसरवलाच नाही. मग आता तो पाईप पसरवला, मग ते पाणी गेलं आणि मग आता ते बेडशीट वाळत टाकले. तर आता करीनाशी बोलले, काय करावं काही सुचतच नाही आहे. खूप परेशान झाली, मला खूप टेन्शन आलं आहे या फ्लॅटला. करीनाला फ्लॅटमेट मिळणं खूप गरजेचं आहे. खूप छान घर आहे ॲक्च्युली हे, एवढं छान आहे, पण आता ते काय माहिती कधी मिळेल काय. तर थोडीफार थोडीफार क्लिनिंग जी मला वाटते, मला आंघोळीच्या आधी आवडतं साफसफाई करायला, ती मी करून घेईल. आता माझ्यासाठी गुळाचा चहा बनवते एकदा आणि मग थोडंफार जे क्लिनिंग मला वाटतं करावं ते करून घेईल. त्यांच्याकडे ना हा जो स्टँड आहे ना हा इथे असतो कॉर्नरला, आणि मग तिथली जागा काय एवढी स्वच्छ म्हणजे का आता बायका करतात तेव्हा थोडंसं चिकट वगैरे. हे बघा मशीनची पिन पण अशी इकडे लावावी लागते, बराच मोठा खेळ आहे तो वॉशिंग मशीन लावणं म्हणजे. तर ती आवरते मी. एक्सटेन्शन बॉक्स स्टँड असा इथे असतो. मी तो पण रात्री तिथली जागा क्लीन केली आणि तो स्टँड इकडे ठेवून दिला, साबण वगैरे, म्हणजे कसं एकदम स्वच्छ घासून घेतलं होतं हे सगळं मी. आणि ही भांडी, याच्यामध्ये हे भांड्यांची ट्रॉली आहे आपली, जशी असते ना भांड्यांची जाळी, ओनरनेच दिलेली आहे. चला आता चहा करूया. चहाचं भांडं करीनाने बरं जाळलं होतं ते मी क्लीन केलं, थोडंसं दिसता पण आहे निशान. तर गुळ म्हणजे मी नेहमी जे घेते घरी त्यापेक्षा तरी छोटी आहे. तर कपभर चहा पिला गेला आणि तोही साखरेचा. म्हटलं जाऊ द्या, काही मैत्रिणी म्हणतात मला तू काही इतकी जाड नाही सोड आणि खात पीत राहा, काय करायचं आहे. तर चहा पिला गेला. आता मी घरं क्लीन करणार आहे आणि ते काय शूट करत नाही. या घराच्या क्लिनिंगचा ब्लॉग ऑलरेडी मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. तर आता रोजची जी क्लिनिंग असते, घराला झाडू मारणं, पोछा मारणं, थोडीफार डस्टिंग, टॉयलेट बाथरूम आंघोळीच्या आधी क्लीन करणं, ते सगळे कामं करून घेते. आवरलेले आहे, हां, आवरत आणलेले कप्पे हे. करीनाचं कपाट प्रचंड असं भरलेलं आहे गचगच कपड्यांनी आणि वस्तूंनी. आणि इथे बऱ्याचशा वस्तू आहे तिच्या, त्या पण मला चेक केल्या मी आणि फेकण्यासारख्या मी साईडला केल्या. इथे तिचे ट्रेडिशनल ड्रेस आहे. तर हेच माझी कपाटातली आवराआवर चालू आहे, कॉस्मॅटिक वगैरे सगळं हे व्यवस्थित ठेवून देते तिचे ट्रेडिशनल ड्रेसेस. मी जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात गेले तरी शांत बसू शकत नाही. इतकं छान मस्त कडक ऊन पडलं होतं म्हणून मी सगळं कुशन बाल्कनी आधी पुसून घेतली होती कपड्याने आणि मस्तपैकी ऊन द्याय ऊन द्यायला ठेवलं. परंतु आता असं आभ्र आलं आहे बघा, कसं काळं कुट्ट आकाश झालं. आणि करीनाच्या कपाटामध्ये जेवढेही म्हणजे सगळे नाही, खूपच आहे काळे आमच्या मायलेकींकडे, पण मी असे थोडेसे दोऱ्यांवर मावतील एवढे तिचे काळे कलरचे कपडे मशीनला धुवून ते देखील वाळत टाकलेले. आता हे कुशन जे आहे ना, हे त्या दिवशी पुसायचं राहिलं होतं गडबडीमध्ये. आता कुणाला काय वाटेल मी रि म्हणजे जसं माझ्या मुलीला वाटतं की मी रिकामपणा करते बुवा हा, परंतु जवळ आल्यानंतर आता हे बघा, आता हे बघा, जर एवढी डस्ट आहे तर मग ही क्लीन करायला हवी की नाही? हे कुशन उचलल्याशिवाय कशी दिसेल ना? हे बघा, मला ह्या गोष्टींचा फार त्रास होतो आणि मला ते साफ केल्याशिवाय चैन पटत नाही. तर आता मी हे क्लीन करते. गाईज, तुम्ही म्हणाल ना संध्याकाळचे सहा वाजून गेलेले, परंतु मी आंघोळ केली नाही कारण की मला खूप टेन्शन आलं, खूप म्हणजे खूप टेन्शन आलं. टेन्शन का आलं? जुलै महिना आता बघा, आजची अठरा एकोणावीस तारीख आहे. करीनाला फ्लॅटमेट जी पण कोणी फायनल करेल हा फ्लॅट, तिला जुलैचं रेंट द्यावं लागेल. अद्यापही कोणी मुलगी फायनल झाली नाही, कारण हे घर बंद असतं. बऱ्याच इंटरेस्टेड आहे, कारण ह्या कॉलेज ह्या फ्लॅटची स्पेशालिटी काय आहे, एम आय टीच्या गेटवर हा फ्लॅट आहे, जवळ आहे एकदम. आणि कसं आहे काय ते तर तुम्ही बघताच. परंतु आता करीनाची इंटर्नशिप चालू आहे, वीस एक तीन आठवड्यापासून जवळजवळ हे घर बंद आहे. आता मी छान नीट क्लीन केलं. त्या दिवशी मी राहायच्या दृष्टीने आली होती, परंतु प्रशांतजी मला घेऊन गेले, नाही नाही तुला एकटी कुठं सोडून जाऊ. आता मी आली आहे, कालपासून आली मी. मी आली न करीना गेली रात्री, कारण की तिला जाणं गरजेचं होतं, तिची इंटर्नशिप चालू आहे. तर मुलींना फ्लॅट दाखवायसाठी मी थांबून गेली. आज सकाळपासून चार मुली फ्लॅट बघून गेल्या. कोणी जॉब करतं, कोणी एज्युकेशन घेतं, कोणी करीनापेक्षा करीनापेक्षा खूपच मोठं आहे, कुणाला नॉनव्हेज चालत नाही. तर असं प्रत्येकाचं काही नाही तर काही प्रॉब्लेम येऊ राहिला. म्हणजे घर तर सगळ्यांनाच आवडतं आहे, कारण घर आहेच आवडण्यासारखं. कुणाला एका मुलीला फ्लॅट छोटाही वाटला, ती बोलली माझं खूप सामान आहे. तर इतकं मला टेन्शनमध्ये ना, तर मला सकाळपासून आंघोळ करावीशी वाटली नाही. तुम्ही विश्वास नाही करणार, म्हणजे फोन केल्यावर खायचे पदार्थ इथे होम डिलिव्हरी सगळीकडेच अवेलेबल आहे. माझ्याकडे नंबर्स आहे आजूबाजूच्या लोकांचे, किंवा नुसतं मला खाली उतरायचा उशीर आहे, लाईनीत खायची दुकान आहे.
पण मी आज दिवसभर काय खाल्लं असेल? सकाळी चहा बरोबर ॲज ऑलवेज, जे की चुकीचं आहे पार्लेजी आणि चहा, कारण की मीच आणले होते पार्लेजी. दुपारी भूक लागल्यानंतर मी काय केलं असेल तर पोहे बनवून खाल्ले. त्या पोह्यांना माझ्याकडे न कांदा होता ना कोथिंबीर होती ना कढीपत्ता होता. मी काय केलं, जिरं मोहरी टाकली, पोह्यांवरच आपली हळद मीठ लाल तिखट टाकून घेतलं. आता मला कोणी अडवायला आहे का? मी पाहिजे ते खाऊ शकते, एखाद्या डायनिंग हॉलमध्ये जाऊन एखादी थाली एन्जॉय करू शकते, पण मनस्थिती पाहिजे ना तशी. तर मला प्रतीक प्रशांतजी खूप रागवले की तुझ्या तू जिथे वर आहे तिथे खालच्या दुकानात पोळ्या मिळतात, गरम गरम सगळं मिळतं, shawarma, veg non veg, snacks, breakfast सगळंच इथे सगळे खायची दुकान आहे. पण माणसाची जेव्हा मनस्थिती चांगली नसती ना, त्याला भूक लागत नाही, काही खावंसं वाटत नाही. अशी तर मी खूप फूडी आहे, पण मला याच कसला तरी आवाज होतोय, कोणीतरी काहीतरी चालतंय. I hope की ते तुम्हाला जास्त डिवो डिस्टर्ब न करो. मला टेन्शन या गोष्टीचं की मी इथे, मुलं माझे घरी, नवरा घरी, हां, आणि बाय माणूस नसली म्हणजे घरामध्ये किती हाल होतात. तर मला कसं काही खाण्याची इच्छा होईल. काल तर मी खाल्ला शोरमा, प्रतीकने मला शपथ दिली होती त्याच्यामुळे चिकन शोरमा आणून खाल्ला. पण आज मला असं झालं की कधी एकदाची मुलगी फायनल होईल आणि आता मी माझ्या माझ्या घरी चाललं जाईल. आपण घरात नसलो की सगळं होतं बरोबर, तर काही आपल्या वाचून राहत नाही, पण आपल्याला वाटतंच ना. हे बघा कोणी केवढा आवाज करतंय आता. बरं, बाल्कनी समोर बसली मी, दार बी उघडं आहे, थोडा दरवाजा लोटला, दरवाजा लोटला, मी थोडा आवाज कमी होईल. अरे बंद करो. तर फायनली आत्ता एक मुलगी, म्हणजे चौथी मुलगी माधवी चौधरी म्हणून, ती फ्लॅट बघून गेली. आणि मी तिला सांगितलं, बाई सकाळच्या तीन चार मुली बघून गेल्या आहे म्हटलं, जाऊ द्या, मीच मोठ्याने बोलायचा प्रयत्न करते, तो आवाज काय थांबायला तयार नाही. त्या मुलीला मी सांगितलं की बाई तीन चार मुली बघून गेल्या आहे, पण मी अजून काही कुणाला फायनल केलं नाही आहे, कारण म्हणजे त्यांनी तर होच म्हटलं, त्यांच्याकडून हो होतं, पण जसं की एक मुलगी नॉनव्हेज खात नव्हती, एक वयाने करीनापेक्षा खूप मोठी आहे, एकीला फ्लॅट छोटा वाटला, ती आईशी बोलून कळवणार होती. मग तिला म्हटलं आता जिचे मला पहिले टोकन अमाऊंट येईल ना तिला मी फायनल करेल, असं मी तिला सांगितलं शेवटी. आणि तिला इतका आवडला. आणि बेस्ट पार्ट म्हणजे ती एम आय टी कॉलेजलाच आहे, करीनाच्या कॉलेजलाच आहे, दोन वर्षापासून ती मुलगी पुण्यात आहे, दिल्लीची आहे प्रॉपर, ती बिहारची आहे, पण तिची आई वगैरे ते दिल्लीलाच राहते. तर मला मुलगी एक, मी म्हटलं ना की मला एक माणूस बघून आयडिया येऊन जाते, तर मला मुलगी चांगली वाटली, सोज्वळ वाटली, शांत वाटली, व्यवस्थित वाटली थोडक्यात म्हणजे. आणि मी पण तिला सगळे प्ल प्लस पॉईंट सांगितले नाही का, की बुवा खालीच सगळं मिळतं. आता ती एम आय टीला आहे म्हटल्यावर तिला सगळं माहितीच आहे, पण घराच्या बाबतीत मी तिला सांगितलं की सेफ्टीच्या दृष्टीने खूप चांगलं आहे, खाली वरती येण्यासाठी कार्ड लागतं, त्याच्याशिवाय कोणी एंट्री करू शकत नाही बिल बिल्डिंगमध्ये. त्यानंतर ओनर खूप छान आहे, ते फक्त ॲग्रीमेंटच्या वेळेसच येतात वर्षातून, काही खराब झाली वस्तू कुठली तर ते सांगता रिपेअर करून घ्या आणि त्याचे पैसे रेंटमध्ये मायनस करा.
आणि खूप सपोर्टिव्ह आहे ते. माझी मुलगी दोन वर्षापासून राहते. घरात सगळं फर्निचर वगैरे सगळं त्यांचं आहे. कुकिंगचे सगळे भांडी आम्ही आणलेले, बरण्या, जार, कुकिंगला लागणारे भांडे, तुला काही आणायची गरज नाही आहे. माझ्या परीने मी तिला सगळे प्लस पॉईंट सांगितले. प्लस तेही सांगितलं की माझ्या मुलीला बिलकुल पसारा चालत नाही आणि इव्हन मलाही आवडत नाही. मी दरवेळेस आले की घर आवरते. म्हटलं स्वच्छता मेंटेन करणं फार गरजेचं आहे. सगळं सांगितल्यानंतर तिलाही ते आवडलं. ती बोलली हो मलाही स्वच्छता लागते बुवा. आणि तिने लगेच ती गेली, ती बोलली मी आईशी बोलते आणि पाचव्या मिनिटाला तिने करीनाला फोन केला. करीनाचा फोन आला की मम्मा तिला टोकन अमाऊंट द्यायचं आहे. मग ओनर आता आउट ऑफ इंडिया आहे, त्यांना मी कॉल केला, व्हॉट्सअप कॉल, पण त्यांनी रिसीव्ह नाही केला. बरं एकदा मुलीने टोकन अमाऊंट अमाऊंट दिलं म्हणजे मी फ्री होऊन जाते ना की हो बुवा झाली एकदाची फायनल मुलगी. पण आता ओनरशी बोलल्याशिवाय, त्यांना सगळं सांगितल्याशिवाय, तिच्या डिटेल त्यांना पाठवल्याशिवाय किंवा त्यांच्याकडून यस आल्याशिवाय मी मुलीला चावी कशी देऊ ना. तरीसुद्धा मी टिनूला म्हटलं, करीनाला म्हटलं की टोकन अमाऊंट तिला देऊन ठेवायला, म्हणजे आपल्याला तरी एक ना की हो बुवा, कारण करीनाच्या फ्रेंडचीच फ्रेंड आहे ती. म्हटलं एकदा आपल्याला हे होऊन जातं ना की झालं बुवा कन्फर्म झाली, मी निवांत होऊन जाते, माझं टेन्शन कमी होतं. तर त्या पोरीने बिचारीने मला जीपे करून दिला. मी ओनरला व्हॉइस मेसेज टाकला आहे, त्यात मी सगळ्या डिटेल मांडल्या आहे. आता त्यांच्याकडून जर लवकर त्यांनी माझा मागा कॉल रिसीव्ह केला असता तर बघा मी लगेच पटकन गरम पाण्याने आंघोळ केली असती आणि निघाले असते. आता ऑलरेडी सात वाजले, मी बाल्कनी समोर आहे, नॅचरल लाईट बघा. तर मी निघाले असते आठपर्यंत, कशी निघाले असते, बारा एकपर्यंत घरी जाऊन पोहोचले असते. पण आता ओनरशी माझं बोलणं होऊ शकू नाही राहिलं. मी त्यांना व्हॉइस मेसेज डिटेलमध्ये पाठवला आहे, त्याच्यामुळे मला निघता नाही येते, असं काही झालं आहे. तरी पण बघू, मी ठरवलं आहे आठपर्यंतही त्यांचा मला कॉल आला आणि त्यांचं माझं झालं बोलणं, मी पटकन निघेल लगेच असं. तर माझा मूडच नाही आज, ना मला आंघोळ करायला मूड आहे ना खाय प्यायला मूड आहे. पण आता जेव्हा सात वाजत आले तेव्हा वाटतंय की थोडंसं पाणी घ्यावं अंगावर, आंघोळ करावी आणि देवांची पूजा आरती करावी. चला ते करून घेते, मग काय पुढे काय ठरतं काय नाही ते मी तुम्हाला सांगेलच. माझा अवतार बघा किती खतरनाक दिसतोय. मी ना केसांना कम कोंब लावला आहे ना काही ना काही. सकाळपासून असंच करीनाचं कपाट खूप असं डीपमध्ये आवरलं, कुठे काय कुठे काय सगळं शूट पण नाही करत बसली. वरती पाणी बिनी काहीतरी लीक बीक झाल्याचे डाग दिसतात. आता सांगा बरं कसं दिसतं दिसायला, म्हणून या ब्रशने थोडं त्याला क्लीन करायचा प्रयत्न करते. प्रार्थित तुझ्या पदा ओंकार स्वरूपात वेद जाणूनी दुःखी न आम्हा कदा भावे ज्या भजता भिवणी पळती दैन्यादी सर्वापदा. अवन आजूबाजूने खूप मेनसट झालेलं आहे. आजूबाजू इकडे कसं गॅस इथेच आहे आणि कुकिंग होते, तर याची पूर्ण ही बाजू इतकी मेनचट आहे की हात लावल्यावर असं कसं तरी वाटतं. मी गरम पाणी करून घेतलं मग्ग्यामध्ये आणि हे व अवन जे आहे ते छान असं डीप क्लीन करते आता.
अवन चकाचक करून त्याच्या जागेवर लावून दिलं. त्याच्या खालचं प्लायवूड देखील मी एकदम क्लीन केलं. आता गॅसच्या ज्या शेगड्या आहे त्या जरा चकाचक करून घेते. गॅसच्या शेगड्या चकाचक केल्यानंतर मी हे खालच्या ज्या आहे ना ट्रॉलीज, ह्यासुद्धा एकदम पांढऱ्या शुभ्र मस्त घासून काढल्या आणि एवढं छान वाटतंय मला हेच, एवढं स्वच्छ दिसत आहे तर. आणि आपले प्रशांतजी, प्रतीक, करीना त्यांनी मला व्हिडिओ कॉल केला होता आणि त्यांनी पाहिलं माझं काय चाललंय. प्रशांतजी बोलले, एडी बाई आहे एकदम एडी एडी मूर्ख कुठली. <laughs> म्हणजे त्यांचं म्हणणं काय करत असते तू. आता हे बघा, मला माहिती आहे मला केव्हाही जायचं आहे, उद्या चाललं जायचं आहे. आता परत पहिले कसं हैदराबादला होती तर मी आली होती तिला वर्षातनं तीन चार वेळेस आली सरप्राईज द्यायला. पण आता ठाणे जवळ आहे तर करीनाच येत जाईल. आता माझं कुठं येणं होणार आहे, आणि येणं हो ना हो तो माझा स्वभाव आहे, मला आवड आहे साफसफाईची. आता बघा, मी जेव्हा मागे घर क्लीन केलं तेव्हा ज्या गोष्टी राहून गेल्या त्या मी क्लीन करते ना, जे केलं ते तर क्लीनच आहे. आता मस्त नवीन मुलगी, त्या मुलीलाही छान वाटेल. आणि मला जी आई म्हणून माझ्या मनाला समाधान की माझी मुलगी स्वच्छ वातावरणामध्ये सगळं, आणि आपण केलं म्हणजे मुलांनाही तशाच सवयी लागतात. तर बारीक बारीक गोष्टी, म्हणजे बारीक बारीक नाहीच ॲक्च्युली, गॅस, अवन, हे किचन ट्रॉलीज जे की राहून गेलं होतं त्याची पण क्लिनिंग झाली. दहा वाजले आता. प्रतीक बोलला, मम्मा तू केव्हा झोपणार आहे, तुला आईस्क्रीम पाठवू का? म्हटलं नको नको, काय आईस्क्रीम बिस्क्रीम नको पाठवू. मी मस्तपैकी व्हाईट पांढरा भात बनवला, त्याचा पिक्चर पण इथं देईल वाटलंस. त्याच्यावर तूप टाकलं, गूळ टाकला आणि ते खाल्लं. आणि त्याच्यावरून पण खूप म्हणजे त्यांचं असं काय बनवलं काय बनवलं दाखव काय खाल्लं, म्हणून मला ते दाखवायला लागलं फोटो टाकून की बाबांनो टेन्शन घेऊ नका, मी गूळ तूप भात खाल्ला. त्यांचं म्हणणं काय खाते सकाळी, काय बिना कांदा कोथिंबीरचे पोहे खाल्ले आता. आणि हो, एक ताई म्हटलं की तुझ्या घरात तूच खूप कमी खर्चिक आहे, बाकी सगळे खर्चिक आहे. हो, ते ब्रँडेड लोक आहे, त्यांना ब्रँडेड गोष्टी लागतात. माझ्या परीने तरी मी बऱ्यापैकी चेंज केलं आहे त्यांना, पण नाही मला सवय आहे. माझ्या आमची सर्वसाधारण परिस्थिती होती, वडील शेतकरी, एक्स मिलिटरी मॅन होते, पण पेन्शन वगैरे काय नव्हती, कारण त्याची सर्व्हिस थोडी अपुरी राहिल्यामुळे त्यांना वार्षिक मिळते पिनरी ग्रँट. तर मग नाजूक परिस्थिती, त्यात एवढे भाऊ बहीण, ते कसं तरी थकवत होते बिचारे, तरी त्यांच्या परीने त्यांनी आम्हाला खूप काही दिलं, खूप केलं आमच्यासाठी. आम्ही कधीच त्यांचे उपकार विसरू शकत नाही आईवडिलांचे. पण सवय आहे लहानपणापासून स्वस्त वस्तू वापरायची, त्याच्यामुळे मला काय फरक नाही पडत वस्तूची किंमत काय, मग ती दोन हजारची चप्पल असो नाही तर दोनशेची असो, मला चालते, पायातच घालायची. तसे आमचे बाकीचे लोक नाही. तर चला आता मेन म्हणजे काम तर मी अजूनही करू शकते, पण आता मला वाटतं की बस करावं. तर असाच होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला, आवडला का व्हिडिओ? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Good night. Take care.